अध्यात्म साधनेच्या या मार्गावर आपलं स्वतःचं स्वतःच्या जीवनावर पूर्ण प्रेम हवं. जर आपलं स्वतःच्या जीवनावर जर प्रेम नसेल तर आध्यात्मिक मार्गही कठीण आहे. स्वतःच्या जीवनावरती प्रेम, स्वतःच्या असण्यावरती प्रेम ही मोठी व्यापक संकल्पना आहे. इथे मी तुम्हाला जीवनावरती प्रेम ही जी संकल्पना बोलत आहे ती व्यापक अर्थाने आहे. याचा अर्थ तुम्ही ज्याला जीवन म्हणता ते जीवन तुमचं स्वतःच्या प्राप्तीसंबंधी, स्वतःच्या इच्छांच्या, भावनांच्या, वासनांच्या तृप्तीसंबंधी जास्त असतं. ते जीवन मी या ठिकाणी गृहीत धरत नाही. त्याचंही मूल्य आहे, परंतु मी जी जीवन संकल्पना वापरत आहे ती फार मोठी आहे. याही व्यतिरिक्त जीवन आहे जे तुम्ही कधी पाहत नाही, आपल्या कधी लक्षात येत नाही. इच्छांच्या मागे आपण आयुष्यभर पळतो, स्वप्नांच्या मागे, भावनांच्या मागे, अपेक्षांच्या मागे, दुसऱ्यांच्या मागे, वासनांच्या मागे आयुष्यभर आपण पळत राहतो आणि इतके हरून जातो की आपण यालाच जीवन समजतो. वस्तुतः जीवन अधिक गहन आहे. जीवन स्वतःमध्ये ईश्वर आहे. जीवन स्वतःमध्ये परिपूर्ण आहे आणि संपूर्णतेची अंतिम सीमा देखील जीवनच आहे. जगणं आणि खरं जगणं यात फरक आहे. जर आपलं स्वतःवर प्रेम असलं तर आपण जगावर देखील प्रेम करू शकतो. ज्याचं स्वतःवरच प्रेम नाहीये तो जगामध्ये सुद्धा तिरस्कार, राग, द्वेष, मतलब, स्वार्थ, अहंकार, ईर्ष्या, जलन याच भावना व्यक्त करत राहतो.
ज्याचं स्वतःवर प्रेम नाहीये तो अहंकाराच्या तृप्तीच्या मागे धावतो, अपेक्षेच्या तृप्तीच्या मागे धावतो. त्यामध्ये माझं माझं, फक्त नि फक्त माझं हा भाव प्रचंड प्रमाणात आंतरिकतेत धरलेला असतो. फक्त जे काही हवं ते मलाच हवं, जे काही मिळावं ते मलाच मिळावं, जे काही असावं ते माझ्याकडेच असावं, हा भाव त्यामध्ये खूप डीप रुटेड, खूप खोलवर रुजलेला असतो. अशी व्यक्ती ना स्वतःवर प्रेम करत असते ना दुसऱ्यावर करू शकते. जिचं संपूर्ण विश्व फक्त स्वतःभोवती फिरतं, माझं असणं, माझं स्वभाव, माझ्या भावना, माझ्या इच्छा, माझा स्वार्थ, माझा मतलब, माझ्या अपेक्षा, माझं प्रेम, माझं घर, माझी वस्तू, माझ्या गाड्या, माझा बंगला, माझा पैसा, अशा व्यक्ती कधीही दुसऱ्यावरती प्रेम करू शकत नाहीत. अशा व्यक्ती कधीही स्वतःवर तर अजिबात प्रेम करतच नसतात. स्वतःवर प्रेम करणं ही एक दर्जेदार संकल्पना आहे, अस्तित्वगत विचारभाव आहे, जाणीवेचा तो एक प्रचंड भाग आहे. प्रत्येकाने स्वतःला परिपूर्णतेने स्वीकारायला शिकणं, प्रत्येकाने स्वतःमध्ये परिपूर्णता अनुभवणं, प्रत्येकाने स्वतःमध्ये ईश्वराचा अनुभव घेणं, प्रत्येकाने स्वतःमध्ये शांती, सुख, स्थिरता, समाधान, सार्थकतेचा अनुभव घेणं, तृप्तीचा अनुभव घेणं, तेही वस्तू, पदार्थ, प्राप्ती याच्या व्यतिरिक्त शक्य आहे का? होय, हे शक्य आहे. आणि हे जेव्हा समजतं तेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वतःवर प्रेम करून स्वतःचं जीवन जाणून आपण जिंकलेलो असतो.
अध्यात्मामध्ये आत्मज्ञान म्हणजे काही दुसरं काहीतरी प्राप्ती नाहीये. इथं स्वतःच स्वतःच्या परिपूर्णतेची प्राप्ती आहे. ही संपूर्णतेची, संपूर्ण जीवनाचीच प्राप्ती आहे. म्हणून नेहमी म्हटलं जातं, आधी जगायला नीट शिकणं गरजेचं आहे. वास्तविकरित्या खरं जगणं कसं आहे हे नीट समजलं, त्या दृष्टीने प्रयत्न केले, सातत्यता ठेवली, साधना केली तर सगळं शक्य आहे. सगळा जप, तप, साधना आणि साधनेचे मार्ग हे जीवनाच्या परिपूर्णतेलाच प्राप्त करण्याचे मार्ग आहे. हे स्वतःवरच प्रेम आहे जे परिपूर्णतेमध्ये अभिव्यक्त होऊ इच्छित, साधनेमध्ये वाहत, साधनेच्या मार्गाने जात, चिंतनातून उगम पावत. म्हणून स्वतःवर प्रेम करायला शिकणं ही एक कला आहे. जीवन संपूर्णतेने जगणं ही एक कला आहे आणि हे तुमच्यामध्ये उपजत आहे. सगळ्या साधना हे व्यर्थता ज्या आपण मनाने, शिकवल्याने, अनुभवाने, संस्काराने धरतो ते छाटणं आहे. त्याबद्दलचं वास्तविक स्वरूपाने जागृत होणं आहे. त्याबद्दलचा विवेक विचाराचा विकास करणं आहे. सगळ्या साधना हे जे व्यर्थ धरलं आहे ते जाणून घेण्यासाठी, त्याचा खरा स्वरूप समजण्यासाठी, त्याची व्यर्थता समजण्यासाठी आहेत. बाकी तुम्हाला मुळात सगळं काही मिळालेलंच आहे, सगळं काही प्राप्तच आहे. तुम्ही स्वतःमध्ये संपूर्ण ईश्वर आहात, त्यात किंचित मात्र काहीही कमी नाहीये. परिपूर्णतेचं संपूर्ण प्रमाण तुमच्यामध्ये अगदी काठोकाठ भरलेलं आहे. तुम्ही आणि परमात्मा अभिन्न दोन असे अजिबात नाही आहे. तुम्ही अद्वैत आहात, तुम्हीच सगळं काही आहात, तुम्हीच ईश्वर आहात, तुम्हीच परमात्मा आहात, तुम्हीच हा कणकण आहात. आणि हे संपूर्ण अस्तित्वगत दिसणारं जे जग आहे, दृश्यमान जगत आहे, ते देखील तुम्हीच आहात, तुमचाच विस्तार आहे. त्यामुळं आत आणि बाहेर दोन असं काहीच नाहीये. अद्वैत आहे, केवळ अद्वैत आहे.
केवळ अद्वैत आहे.
SPG गुरुकुल, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या spggurukul.in/contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.